नमस्कार, मी मोरेश्वर बडगे. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सुप्रीमो उद्धव ठाकरे सहकुटुंब लंडनला गेले आहेत. तर उन्हाळ्याच्या सुट्ट्या आहेत, निवडणूक आटोपली आहे, त्या कारणाने ठाकरे आणि त्यांचं कुटुंब फिरायला गेले असतील. संजय राऊतही त्यांच्यासोबत गेले आहेत. संजय राऊत लंडनला गेले असल्यामुळे त्यांचं सकाळचं सकाळचा भोंगा बंद आहे. पण उद्धव ठाकरे लंडनला गेल्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी त्यांना जोरदार टोला लगावला आहे की बघ, म्हणजे मला जाता येत नाही कारण कामं आहेत, मुख्यमंत्री आहेत, त्यामुळे मला कामं करावं लागतात. आता हा टोला लगावल्यामुळे ठाकरे गट नक्की दुखावला असणार. म्हणजे संजय राऊत यांचे बंधू आमदार सुनील राऊत यांनी उलट पलटवार केला आहे. सुनील राऊत म्हणतात की बाबा इंग्लंडला जायचं असेल तर इंग्रजी बोलावं लागतं इंग्लंडमध्ये, त्यामुळे इंग्लंडला बोलावं लागतं. आता शिंदेंचा तो प्रॉब्लेम आहे, त्यामुळे सुनील राऊत यांनी चिमटा काढला आहे की इंग्रजी बोलावं लागते. पण त्याचा आता आता शिंदे गटाने उलट दुसरा टोला मारला आहे. शिंदे गटाचे नेते संजय शिरसाट संजय शिरसाट म्हणाले की बाबा इथे कामं करावं लागतात, म्हणजे आम्हाला इथे कामं करावं लागतात, आम्हाला तिकडे बाया नाचवायच्या नाहीत, आम्हाला शेतकऱ्यांची कामं करायची आहेत, शेतकऱ्यांशी बोलायचं आहे. म्हणजे उद्धव ठाकरेंना आणि त्यांच्या कंपनीला तिकडे जायचं असेल तर लंडनला शिफ्ट व्हा असाही टोला मारला आहे. भाजपचे नेते आशिष शेलार आशिष शेलार म्हणाले की बाबा लंडनची नालेसफाई पाहण्यासाठी उद्धव ठाकरे गेले आहेत का? लंडन लंडनची नालेसफाई म्हणजे एकूणच हे जोरदार जुंपली आहे. म्हणजे उद्धव ठाकरे आणि इकडे एकनाथ शिंदे या दोघांचं जमत नाही, त्यामुळे दोघेही एकमेकाला चिमटे काढण्यात मागे पुढे पाहत नाहीत. आता आता म्हणजे शिंदे गटाने चिमटा काढला असं नाही आहे, पंतप्रधान मोदी हेही म्हणाले आहेत की बा निकालानंतर आता शहजादे परदेशात चालले जातील थंड हवेच्या ठिकाणी. शहजादे म्हणजे कोण आता तुम्ही ओळखून घ्या. शहजादे थंड हवेच्या ठिकाणी जातील, मोदी म्हणाले. थंड हवेचं ठिकाण फिरायला सुटी, लंडनला फिरायला जाणं म्हणजे हे सर्व म्हणजे मानसिकता पुढाऱ्यांची. म्हणजे कोणताही पक्ष घ्या तुम्ही, म्हणजे महाराष्ट्रात दुष्काळ आहे, सर्वात मोठा दुष्काळ आहे, पाणी नाही आहे. त्र्याहत्तर टक्के महाराष्ट्र दुष्काळी आहे, भागात दुष्काळी आहे. पिण्याच्या पाण्यासाठी प्रॉब्लेम आहेत, जलसाठा आटत चालला आहे. म्हणजे पिण्याच्या पाण्याची व्यवस्था झाली नाही तर भयंकर परिस्थिती, गंभीर परिस्थिती उद्भवणार आहे. म्हणजे पिण्याच्या पाण्यासाठी बायका खेडेगावामध्ये हंड्यावर डोकं टाकून, डोक्यावर हंडा ठेवून वनोवन फिरतायत. आणि पुढारी कोणी लंडनला जाय जात गेला आहे, कोणी निकालानंतर बाहेर जाण्याची विचार करतोय. एकूणच लोकांचे प्रश्न सिरियसली विचार करायला कोणाला वेळ नाही. पिण्याच्या पाण्याचा प्रश्न किंवा दरवर्षी पिण्याच्या पाण्याचे प्रश्न निर्माण होतो, त्यासाठी ठोस पाणी योजना कोणी आखायला तयार नाही, कोणी इथे विचार करायला तयार नाही. मराठवाडा, मराठवाड्यात प्रत्येक पक्षाला लोकांनी निवडून दिलेला आहे, परंतु पिण्याच्या पाण्याचा प्रश्न कोणी हात लावलेला नाही, तरी लोक निवडून देतात. एकच एकच अजेंडा सर्वांच्या लोकांसाठी, कॉमन अजेंडा लोक का घेत नाहीत की पिण्याचं पाणी.
बाराही महिने पाणी योजना हातात का घेतली जात नाही? तुम्हाला समृद्धी हायवे, तुम्हाला बुलेट ट्रेन, हे म्हणजे रिकामटेकडे प्रोजेक्ट का घेता तुम्ही? पिण्याच्या पाण्याचा प्रश्न प्रिऑरिटीने का घेतला जात नाही? म्हणजे म्हणजे एक तर लोक सिरियस नाहीत की पुढा पुढारी सिरियस नाहीत. लोकांची नस पुढाऱ्यांना समजली आहे. त्यामुळे म्हणजे मतं टाका, हे मत म्हणजे मोदींना मत. कोणी म्हणतं घटना बदलायला चालली आहे. पाणी पाणी कसं मिळेल काय? मतं मिळतील, पाण्याचं काय? का होत पुढारी सिरियस नाहीत? कॉमेंट करा. नमस्कार.